मिरजेत उमेश कांबळे यांच्या मुलाचा नामकरण सोहळा समारंभ उत्साहात, जिल्हा नियोजन समितीचे पोपट कांबळे यांची उपस्थिती. मिरजेत आज उमेश बुद्धम कांबळे यांचे चिरंजीव यांचा नामकरण सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला.
यामध्ये विविध आकर्षण डेकोरेशन केलं होतं. यामध्ये बाळाचे नामकरण करण्यात आले. यावेळी बाळाचे नाव हे विराज ठेवण्यात आले. यावेळी आर पी आयचे शहर जिल्हा अध्यक्ष आणि सांगली जिल्हा नियोजन समितीचे पोपट कांबळे आणि त्यांची पत्नी अपर्णा कांबळे यांच्या हस्ते नामकरण करण्यात आलं. तसेच आजी नीला बुद्धम कांबळे आणि उमेश कांबळे यांच्या पत्नी पूजा उमेश कांबळे या उपस्थित होत्या. तसेच या नामकरण समारंभामध्ये मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.